शिरपूर तालुक्यातील गधडदेव शिवारात अतिक्रमण काढताना पथकाला आढळले वन्यजीव प्राण्यांचे अवशेष, शिकार केल्याच्या संशयावरून वन विभागाकडून गुन्हा दाखल. शिरपूर तालुक्यातील गधडदेव शिवारात 29 जून रोजी अतिक्रमण काढताना पथकाला वन्यजीव प्राण्यांची हत्या केल्याचे एका झोपडीत अवशेष आढळून आल्यानंतर वन विभागाकडून रविवारी आकाश तडवी याच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यातील कोडीद व गधडदेव रस्त्यालगत 3 महिन्यांपूर्वीच 3 हेक्टर वन जमिनीवर पैसा, बंदूक आणि हत्यार यांच्या जोरावर गधडदेव येथील काही भूमाफियांच्या मदतीने मध्य प्रदेश आणि गद्दडदेवमधील नागरिकांनी जवळपास 62 रहिवासी झोपड्या उभारून अतिक्रमण केले होते. याबाबत स्थानिकांनी तक्रारी व आंदोलन उभारल्यानंतर वन विभाग, महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्या पथकामार्फत 29 जून रोजी धडक कारवाई करून सायंकाळपर्यंत अतिक्रमण हटवण्यात आले. मात्र पथकाला संशयिताच्या झोपडीत राष्ट्रीय पक्षी असलेल्या मोराचे अनेक जळालेल्या अवस्थेत पाय व पंख आढळून आले. त्यामुळे मोराची शिकार व आणि हत्या केल्याप्रकरणी संशयित आकाश तडवी याच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियमानुसार वन विभागाकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अतिक्रमित झोपडीत असलेले रहिवासी कारवाई आधीच फरार झाले. काही अतिक्रमित धारकांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करीत सदर झोपडीत आकाश तडवी याची असल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे.